नमस्कार मित्रांनो, आपण आज आलोय मुळशीमध्ये आणि मुळशीचे नाव सध्या लय टॉपला चाललंय. दोनच कारण आहेत. एक म्हणजे बैलगाडी क्षेत्रातला देव दशम हिंद केसरी बकासूर आणि आता एक नवीन तारा उभरत आलाय बैलगाडी क्षेत्रातलं नवीन नाव जॉकी ड्रायव्हर. आता सगळीकडे एक नाव ऐकायला आले ते म्हणजे मुळशी तालुक्याची आन बान शान गोळी ड्रायव्हर मुळशीवाला. आपण त्यांच्याशी दोन शब्द बोलूया, बघू कसा काय प्रवास सुरू केला, आता कुठपर्यंत नाव कसं काय, कोणत्या गाड्या मारल्या, थोडीशी चर्चा करू. नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव?
माझं नाव म्हणजे मला मुळशीमध्ये गोळी ड्रायव्हर या नावाने ओळखतात.
हां, तुमचं खरं नाव काय?
खरं नाव शशिकांत चंद्रकांत कोंडेकर.
शशिकांत चंद्रकांत कोंडेकर.
हा.
गोळी ड्रायव्हर का बरं, का गोळी ड्रायव्हर म्हणतात?
आपण एक खोंड घेतला होता बारीकपणी बंदीमध्ये.
हां.
बंदीमध्ये खोंड घेतला आणि त्याचं नाव ठेवलं होतं गोळी.
गोळी. हां
हा, मग त्यानंतर मी काय गाडी बिडी आणत नव्हतो.
हां.
नंतर मग त्याच्यावर काय आता ड्रायव्हर काय आता माझ्यावरूनच उदाहरण घ्यायचं, बस म्हणलं तर कोण काय म्हणतं नाही बाबा.
हां बरं. हां.
तर मग मीच गाडीवर बसलो त्याच्या, तिथून मग शिकत शिकत त्याच्यावर शिकलो.
हां.
आणि आपला काही गुरु बिरू कोण नाही, आपलं वैयक्तिक साम्राज्य आहे.
हां. हां, त्यामुळं
त्याच्यावरती शिकलो. मग नंतर असंच लोक बघायला लागले की याचा बाबा हा चांगलं चालते, हा चांगले आणतो.
चांगलं.
मग तिथून मग गाजा 4x4 पळतो ना, त्याची गाडी आणायला लागलो, मग तिथून नाव होत गेलं.
म्हणजे एकंदरीत तुमचं गोळी ड्रायव्हर ह्यामुळे नाव पडलं की आपल्या बैलामुळे.
हा, आपल्या बैलामुळं. हा हा.
घरचा बैल होता गोळी आणि त्याच्यावरूनच त्यांचं नाव आज पडलंय आणि नाव वरपर्यंत चाललंय. काय कसं काय छकड्यात पाऊल टाकायचं, कसं काय नियोजन डोक्यात आलं? आता घरचे कसे विरोध करतात ना या गोष्टींना जास्त?
आता काय आपल्या घरचे नाही करत, मग आपल्याला आशीर्वाद लय मोठा आहे आपल्याच बैलाचा.
हा,
दुसरं गुरु बिरू कोण नाही, आपला गुरुच तो आहे, गुरुच गोळी.
गुरुच गोळी आहे का? बघा, कितीतरी जॉकींना विचारले किती सांगतात माझा गुरु हा, माझा गुरु हा, म्हणजे मोठमोठी नावं घेतात. पण गोळी ड्रायव्हर असं स्वतः आहे की आपल्या बैलालाच आपला गुरु मानतात आणि त्यामुळे त्यांचं नाव इथपर्यंत आपल्याला ऐकायला येते. छकड्यात बसायला तुम्ही सुरुवात केली घरच्याच बैलावर, मग तुम्हाला शिकवण बिकवण काय कोणीच केलं नाही, तुम्ही स्वतःच असं?
हा, घरच्याच बैल. काहीच नाही, काहीच नाही. कोण म्हणलं पण नाही बस बाबा असं तसं नाही का, कोणाची साथ नव्हती तेव्हा आपल्याला.
तेव्हापासून
हा, आणि मावळ मुळशीत म्हणजे सगळ्यात पहिला टॉपचा बैल दिला असेल 10 लक्षा अर्जुन शिंदे चांदखेड.
लक्ष अर्जुन शिंदे यांचा, अर्जुन शिंदे चांदखेड यांचा लक्ष आहे बघा.
लक्ष
लक्ष मग तुम्ही लक्ष तुमच्याकडेच असतो का?
नाही, लक्ष चांदखेडला असतो.
हा
मग आमचं इथं मैदान पडलेलं आहे. आता काय बैल चर्चेत नव्हता जास्त, बैल काय कोण देत नव्हतं ना.
हा, हा, पायऱ्याला थोड्या अडचणी.
लक्ष हा टॉपला पळायचा, ह्यांची तर आपला काही परिचय नव्हता एवढा.
हा हा.
मग सगळ्यात पहिलं लक्ष सोबत बिनजोडला हाणला. त्यानंतर इथं बलकडे मुळशीतच.
बिनजोड कुठं गेली पहिले? मुळशीत. कुणाबरोबर झाले ते बिनजोड?
हा, म्हणजे चांगले चांगल्या गाडी केल्या, ओपनच्या गाडी धरलेली ह्याच्यावर त्याच्यावर.
ह्याच्यावर.
हा, त्यानंतर मग आम्ही 3 फेरायला गेलो तिथं 4 नंबर केला.
तीन पेराला मैदान कुठलं मारलं पहिलं तुम्ही?
तीन फेऱ्याला आपल्या बैला म्हणजे आपला बैल जाऊन आला आणि तेव्हा सगळ्यात पहिले तिकडं खडक वाचले तिकडं खामगावला मैदान होता हा.
हा, चंदगड लक्षा खडक वाचलाय तिकडं. हा,
तिथं तीन फेऱ्या राहिली होती, 4 नंबर केला.
फायनलला कोण पळालेलं सोबत?
हा कडनी पळून ह्यो लक्षण गोळेच.
लक्षण गोळी.
हा
बघा, लक्षण गोळी पळालेली पहिल्यांदा.
म्हणजे त्या बैलाला कोणच, गोळीला कोणच बैल देत नव्हतं तीन फेऱ्याला.
हा
बिनजोडला द्यायचे आपले हलके हलके बैल, पण मोठा बैल कोणच देत नव्हतं.
हा. हम्म
हा म्हणला आपल्याला गाडी नाही हाणायची.
हम्म.
समोर आपल्याला दुसरा टॉपचा पैरा झालता
बैल आणि
हा हा.
ह्या लक्षाला, म्हणजे चांगला चर्चेतला बैल झालता.
बरोबर.
पण हा म्हणला आपल्याला आणायची, आता हा कायम लक्षाची हाच गाडी आणतो. तर हा म्हणला आपल्याला गोळीला बैल घालायचा आहे.
हा. हम्म.
मग तो चर्चेतला बैल कॅन्सल केला.
हा.
म्हणलं आपल्यासाठी हा निम्म्या रात्रीला उभा राहतो, आपण कशाला विचार करायचा.
बरोबर आहे.
तो कॅन्सल केला आणि गोळी आणि लक्ष गाडी पळवली आणि 4 नंबर केला.
हम्म. बघा, म्हणजे बैलगाडा क्षेत्रात पैशाला किंमत नाही, नावाला किंमत आहे किंवा शब्दाला किंमत आहे.
शब्दाला किंमत.
जो रात्री अर्ध्या रात्री उठून जर लक्षासाठी पळत असेल तर त्यांना एक दिवस पायरा कॅन्सल करून बैल दिल्याला काहीच हरकत नाही.
तो लक्षासाठी निम्म्या रात्रीला पण उठून येतो, 2 वाजता फोन केला तरी निघून येतो तो.
हम्म.
पहिली गोष्ट म्हणजे बैल आज पळलाय, उद्याचा एकच दिवस गॅप होता आणि परवा लगेच बैल गोळीने ते पळायला नेले.
हम्म. लगेच.
हा विचार पण नाही केला की बैलाला आराम नाही एकच दिवसाचा.
हा, औषध एक शब्द दिला फक्त, गोळी ड्रायव्हरचा शब्द आणि त्यांचा घरचा गोळी बैल सोबत घेऊन पळाले आणि 4 नंबरला उतरले.
हा
तिथून पुढे मग सुरुवातच झाली असेल गुलालात राहायची.
हा नाही आता बैल आणला, बैल जरा सध्या आता आजारी पडला होता गुतून.
हम्म. हा, असं आहे का?
हा शेंग निघला होता.
बघ, म्हणजे भरपूर अडचणींना सामना करायला लागतोय.
लागते ना.
तुम्हाला बैलगाड्या क्षेत्रात असं पहिल्यांदा तुम्ही तर म्हणताय घरच्याच गाड्या शिकला, घरच्याच मारल्या, अशा कोणत्या मोठमोठ्या गाड्या मारल्या की बैलांची चर्चेत नाव येत असं तसं?
कलिडोनचा लक्ष्मणराव.
कलडोनचा लक्ष्मणराव. कोण होता सोबत?
बावधनचा लक्ष.
बावधनकरांचा लक्ष्मण, कलडोनकरांचा लक्ष्मणराव.
हम्म हम्म
ती गाडी कुठं मारली?
ते ह्याला खालीच माहिती होतं कुठेतरी नागठाणे.
हम्म. गुलालात का कसे काय? नागठाण्याचं मैदान.
हा सेमीला तास पलटी आला आमचं थोडं खाली वल्ल होतं, लक्ष सारखला, त्यामुळे गाडी पडेल तासात गेली.
हा हा हा, असं आहे का?
हा सेमीला एवढा एवढा मार खालता.
हम्म.
त्यानंतर आपलं सचिन शेठ चव्हाण वाई त्यांचे 81 81 ते सिकंदर आणि मुळशीचा राणा.
हा, वायकरांची सिकंदर, मोठ्या मैदानाची मोठा वस्ताद त्यांच्या दावणीतली सिकंदर.
हा त्यांच्या दावलीच्या पट्ट्या
आणि अजून?
अजून बरेच आहेत. ह्यो बावधनचा लक्ष असेल, महमदवाडीचा पक्षा तो पण चांगला पळतोय, गाजी असेल 4x4.
हम्म. पक्षा. हा, मग तू बेंजोडला पण तुम्ही जाताय का म्हणजे?
बिनजोडला मुळशी येतात, सासवड बिसवड पावसाळ्यात.
बेंजोडला
परत मानघरचं वादळ.
मानगरचा आनंद तारेकर यांचं वादळ,
सगळ्यात स्पीडची गाडी पडली असेल तर ती गजा आणि वादळ, 4x आणि वादळ.
गजा फोर आणि वादळ.
हा
तिथं काय कसं काय एवढी स्पीड लागलं, कसं काय, काय वाटलं तुम्हाला?
काय नाही आता भीती मिली, एवढा काही विषय नाही आता, काय वाटत नाही एवढं.
हम्म. पहिल्या गाडी बसताना भीती वाटायची का पहिल्यांदा नवीन नवीन गाडी बसताना काय?
नाही आपला बैल शहाणा होता ना, ते कधी बारीकपण असून आतापर्यंत कधीच नाही स्वतःहून कधी बाहेर नाही गेला.
हा, एक
ही मोठा बैल जरी घातला तरी त्याला जाऊन देत नाही बैल बाहेर.
हा होय.
हा आत्ता सायदच झालाय, घरीच असतो.
हम्म.
ते सगळे असं कधी आलं का तुम्ही तुमच्या गाडीवर तर बसतायच, पण आधी असं कधी अनुभव आला की आपण दुसऱ्यांच्या गाडीवर बसवले किंवा आपल्याला तिथून उतरवले, असं काय अनुभव आला का?
तसं नाही अनुभव आला, पण ज्यांना आपण टॉपला नेली, म्हणजे ज्यांची बैल बाहेर जात होती ती बैल आपण सरळ पळवून टॉपला जात होती.
हम्म. हम्म. हा. हो.
ती आता काय सगळे बदलतच जात, विसरतात. वरवर गेले कोणी विचारत नाही कोणाला.
आयुष्य आहे, माणसं पण बदलतात, टाइम पण बदलतात. म्हणजे त्यांना एकंदरीत आठवण राहिली नाही की मी तयार केला बैल, पण
नाही, किंमत नाही राहत ह्या क्षेत्रात लोकांना.
ज्याचा पळतोय
त्या ज्याचा पळतो त्या पळतो,
तयार केलेल्यांची किंमत नाही म्हणजे.
नाही राहत.
मग असंच गोळी ड्रायव्हर आहे, भरपूर मोठमोठे बैल तयार केले, पण काय कायांना किंमत नाही राहत, त्यातलाच प्रकार आहे. तुम्ही असं कोणतं मैदान आहे जास्तीत जास्त गट पास केले?
पठारवाडी 14 गाडी ठेवल्या होत्या.
पठारवाडी, नेवरे. 14 गाड्या ठेवलेल्या.
हा
एवढ्या गाड्या मारल्या, काय जेवण वगैरे केलं का नाही दिवसभर?
केलं ना. आता काय आपल्याच इकडचे असतात मुळशीतले सगळे, नाराज नाही ना करतायत.
हा का? आणि तुमचं एका ठिकाणी नाव चांगलं ऐकवलं, तुमचं घरचंच मैदान होतं, मला वाटतं मुळशीतलंच मैदान होतं. सुनील मोरे सरकार का कोणतरी होतं, तुम्हाला आठवत नसेल, तुमच्या डोळ्याला काहीतरी झालेलं, गॉगल लावून.
नाही, मैदान रिपोर्टर दारवली.
कुठलं मैदान होतं?
दारवली एक नंबर केला होता.
दारवलीतलं मैदान होतं. दारवलीतलं मैदान कोणासोबत एक नंबर केला तिथं?
लक्ष्मण पांडेकरांचा सोन्या.
पांडेकरांचा सोन्या.
हा, आपल्या नावाने पळतो तो.
काय तुम्हाला काय झालं डोळ्याला तेव्हा?
नाही, पहिल्यापासूनच प्रॉब्लेम होता, मी काही चेक नाही केले, त्यामुळं चष्मा लागला होता आणि डोळ्यातून पाणी यायचं, दिसत नव्हतं नीट, ब्लर दिसायचं.
हा. बघा, बैलांवरती प्रेम असतं, डोळ्यांना इजा झाली तरी पण मागं सरकले नाही आणि डोळ्याला गॉगल लावून गाडी पळवली तिथं.
नाही, गाडी नाही पावली, फक्त खाली जाताना घालायचं.
खाली जाताना गॉगल घालायचे, पण तेच आलं ना, डोळ्याला त्रास आहे, इजा आहे तरी पण गाडी पळवली.
हा.
आणि सुनील मोरे सरकार म्हणलेच मुळशीचे मयूर तळेकर, सॉरी मयूर तळेकर.
मयूर तळेकर, मयूर तळेकर. त्यांची एक लय साथ आहे, त्यांनी नाव चर्चेत आणलेलं
मयूर तळेकरांनी नाव चांगलं चर्चेत आणलं. आणि चर्चेत यायचं कारण पण आहे का तर तुमचं प्रामाणिक कष्ट आहे त्याच्या मागं.
आहे ना.
नाव असं आहे कुणाचं चर्चेत येत नाही लगेच, त्याच्या मागचे कष्ट आपल्याला दिसून येत नाही.
कष्ट खूप घ्यायला लागतात. आपल्या माग बैलाचा आशीर्वाद आहे आपल्याला मोठा, त्यामुळे कधी काय आपल्याला कमी नाही पडत.
कमी नाही पडत,
त्यांनी तर कधी दिलं पण नाही, जरी पळत नाही तरी त्याचा लय आशीर्वाद आहे.
आशीर्वाद आहे.
हा
नंदीचा आशीर्वाद कायम तुमच्या पाठीशी आहे. असं आता तुमचं मी बऱ्याच आजच्या ड्रायव्हरांची एक मुलाखत घेतली, त्यांना पण विचारलं मी की नवीन आत्ता नवीन क्षेत्रात नवीन जॉकी तयार झाले, त्यांना विचारलं, ते बोलले की गोळी ड्रायव्हर असं नाव आहे आता की लवकरच ते चर्चेत येणार आहे.
हा, त्यांनी पण काहीतरी बघितलं असेल ना आपलं प्रामाणिकपणा, स्वभाव, त्यामुळे नाव घेतलं नाही एवढ्या टॉपच्या जॉकी.
हा.
ते पण चांगलेच आहे.
अण्णा ड्रायव्हर म्हणा, अण्णा ड्रायव्हर पण बोलले गोळी सध्या चर्चेत आहे आणि लवकरच मोठमोठ्या मैदानात आपल्याला दिसेल.
हा, ते पण चांगले आहे ना. आणि माझ्या नंतर आला, पण आता त्याचं पण नाव चर्चेत आहे.
अण्णाचं नाव आहे चर्चेत.
प्रामाणिक पोरगा लय.
हा ना.
गरिबांच्या गाड्या हाणतो, असं बघत नाही की बारीक गाडी मोठी गाडी,
तुम्ही कधी बघितले का असं की मी गरीबाची गाडी आणणार नाही किंवा मोठ्याच्याच गाडी आणणार, कधी असं आयुष्यात झालं का तुमच्या?
कधीच नाही. बाहेर जाणाऱ्या गाड्या आणल्यात तर मी
हा.
पण कधी असा विचार केला नाही की गरीबाची असं किंवा
कधीच नाही, कधीच नाही. हा बाहेर जातोय आता आपल्याहूनच नाही, मी लहानाचा हे केला झालो, आपल्या बाईला आपण स्वतः बसलो, दुसरी बस नव्हती म्हणून.
लहान अजून लहानच आहेत.
त्याच्यावरतूनच आता वीज चालू आहे.
तुमचं वय काय आता? बघा 20 चालू आहे अजून तर भरपूर दिवस जायचे पुढं.
त्याच्यावरतूनच आपण अनुभव घेतला, गरीब आणि मोठा कोण बघायचा नाही.
सगळ्यांचं सामान न्याय द्यायचा,
मोठा येत नाही मदतीला, गरीबच येते.
हे सत्य आहे. तुम्ही बोलताय ते मोठा येत नाही.
आणि जे उत्मात माज मस्ती करतो त्या कधीच यश नाही.
कधीच यश नाही.
आपला प्रामाणिकपणा आहे, त्यामुळे आपण इथपर्यंत आहे आता.
शांत संयम आहे, बरोबर आहे ना. आत्ताच 10-12च गट झाले. गोळी ड्रायव्हरने आत्ता जेवढ्या गाड्या मारल्या तेवढ्या सगळ्या गट पास केल्यात. अजून सेमी व्हायचे, फायनल व्हायचे. पण आता असं भविष्य आहे की उद्याचा हिंद केसरी पुसेगावचा म्हणा किंवा मोठमोठ्या मैदानाचा हिंद केसरी आपल्याला आता दिसतोय की आपल्याला तो उद्याचा हिंद केसरी गोळी ड्रायव्हर मुळशीवाला लवकर आपल्याला मोठमोठ्या मैदानात हे नाव ऐकायला भेटणार आहे. आता भेटते टॉपच्या मैदानात नाव ऐकायला, पण तरी पण आपल्याला अजून पुढे नाही का असंच नाव आपल्याला ऐकायला भेटेल. काय सांगताल, काय तुम्हाला कोणाची कोणत्या गाड्या पळवायची इच्छा आहे इथून पुढे मोठमोठ्या असं म्हणा?
मग आपली इच्छा नाही, आपली बैल आहेत की इच्छा पूर्ण कराय. टॉपच्या मारू आपल्या स्वतः वैयक्तिक याच्या असं मागं नाही लागायचं की बाबा बसव.
बस तरी पण एक असतेच नाही की चल हा बैल चांगला पळतो, एकदा आपण त्याची गाडी पळवावी.
हा काय वैभव मामा म्हणलेत बकासूरची गाडी एकदा तरी हाणायला जाणार, म्हणजे हौसापुरतं नाही म्हणलं, तिथून पुढं हाणली की लवकर म्हणजे सारखं सारखं दिसणार त्या गाडी.
हा बघा दशम हिंद केसरी बकासूर गाडी जास्त कोण मारायला भेटत नाही, त्यांचे ठरलेले ड्रायव्हर असतील किंवा घरचे ड्रायव्हर असतील. पण वैभव मामांनी शब्द दिलाय गोळीला की तुम्ही लवकरच बकासूरच्या गाडीवर दिसताल आणि आपल्याला लवकरच बघायला भेटेल गोळी दशम हिंद केसरी बकासूरची गाडी पळवताना.
हाणणार ना,
आपल्याला दिसेल का लवकरच मैदानात नाही पुढल्या
दिसणार ना, आत्ताच दिसन चालू सीझन.
चालू सीझनलाच दिसेल. बघा कॉन्फिडन्स आहे का तर तेवढं प्रामाणिक कष्ट आहेत. आता हे क्षेत्र तर आहे, तुम्हाला नाद आहे ते व्यवस्थित सगळं, पण घर बीर चालवायला ह्या क्षेत्रातून मदत होते का?
आता इथं गाडी आणि तेव्हा घर चालतं. घरी आम्ही तिघच जण असतो, मदर, मी, छोटी बहीण, मोठ्या बहिणीचं लग्न.
गाड्या हा असं आहे का?
हा
पण जर मग तुम्हाला काय वाटतं, बैलगाडा क्षेत्रात तुम्ही जर जॉकी म्हणून आलाय तर तुमचं घर या क्षेत्रावर चालू शकतं का?
चालते ना, आत्ता मीच नाही सगळं माझ्यावरच आहे.
म्हणजे तुम्ही मैदान मारताय तर, पण घरच्यांना काळजीच असेल ना, काय विषय असतो?
हा हा काळजी सगळ्यांना असती, पण
जॉकी म्हणजे मृत्यूच्या दारातून पैसे ओढणार.
तेवढं आहे ना.
घरचे आई वगैरे काय म्हणतात?
आता त्या म्हणते आता 2-3 वेळा अपघात झालता ना, नको जाऊ नको जाऊ म्हणते.
हा
काय करायचे पैसे, खायला नको भेटू दे.
<laughs> जीव जीव महत्वाचा.
हा, आता नाद लागला म्हणजे सुटणार आहे का?
तो आता सगळ्यांनाच प्रश्न आहे, पण विमा काढून घेतला का नाही?
काढला ना, काढला.
काढलाय ना. मग आपल्याला असा पहिला जॉकी भेटलाय, भरपूर जॉकी भेटले, पण त्यांनी स्वतःचा विमा काढून घेतलाय.
आपण स्वतः नाही काढला, मी आपले मित्र आहेत समीर मारणे आणि बाईच्या बाईलाचे जुने मालक विशाल बलकवडे आणि ते बुगावचे मोन्या शेडगे, त्यांनी तिघांनी काढलं.
हा हा हा, विशाल बलकवडे. हा, त्यांनी मग बैलगाडा मालक पण काय काय प्रेमळ आहे म्हणायचं की आपल्या गाडीवर जे बसणारे त्याची काळजी घेतात, असे सगळेच जण दिसून येत नाही की
समीर अण्णा सिंगम ड्रायव्हर असतात ना, नाही येत बरेच, म्हणजे कामापुरता वापर करतात.
कामापुरता वापर करतात ना.
हा, मी काय त्यांच्या कंटिन्यू गाडी नाही आणत, पण तरी त्यांनी काढला. काहीतरी प्रेम असेल ना त्यांचं, पण आपण काहीतरी केलं असेल त्यांच्यासाठी.
काहीतरी प्रेम दिसतंय तुमचा, प्रामाणिकपणा दिसतोय. या क्षेत्रात प्रामाणिकपणाला तेवढीच किंमत आहे की प्रेमळ माणसं जोडली जातात. इथून पुढचं आगामी नियोजन कसं काय असेल?
तिथून पुढं काय आता बघ हळूहळू आपलेच बैल टॉपला न्यायचे.
आपलेच बैल टॉपला न्यायच्यात.
हा,
तुम्हाला घरी काय आता वय बी तर खूपच बारीक आहे, काय जॉकी व्हायला काय काय करायला लागते? नवीन कार्यकर्ते येतात आता भरपूर येतात, भरपूर अंधारात असतात, दिसत नाही.
नवीन येतात पण त्यांना पण माहिती, त्यांचं सगळं घरचं बघून शाळा बघून करावं.
शाळा बघून करावं, कारण काय आता सगळं कामधंदा वगैरे करावं.
हा करा, हा ते बघून करावं.
बैलगाडा आता पळवताना जोडी तुम्ही कसं आता बैल फाटे सोडून जातात भरपूरच, शिस्त पाहिजेच, शिस्त बैलांना पण पाहिजे ना.
जातात ना. हा,
जो जॉकी बसतो त्याला बैल कसा धरायचा, कुठं काय कसं काय नियोजन करता खालून?
ड्रायव्हरला पण पाहिजे
जर एखादा विदरा बैल असला ऐकत नसला तर कसं काय तुम्ही नियोजन करता खाली?
ना, बैल पळून पण चालत नाही, जुळून घ्यायची खालनं, गाई नाही करायची.
लगेच सोडायची नाही रस्सी.
नाही, कोणता केसा निघतोय, एखाद्याला तळ कमी असतो, एखाद्याला जास्त असतो.
मग पुढं मग पुढं मग निकालात
हा, म्हणजे खाली सुट्टीला.
सुट्टीला आणि निकालात मग निकालात स्पीड कसं देता?
हा, निकालात काय काही बैल खालनं पळतात, काही वर पळतात.
वर पाळतात
मी दोन्ही बैल बघून हाणायचे, कोण कसं पळतंय.
तसा विषय. मग काय सांगताल बैलगाड्या क्षेत्रात नवीन जॉक येतात त्यांना काय सल्ला देताल, किंवा तुम्ही काय असं दुसऱ्यांकडून ऐकलंय की मला ते पुढं जाण्यात मला यश मिळवण्यात मला सहकार्य होईल?
म्हणजे आता हे नवीन यायला येऊ द्या, पण मी कसं घरचं बघून परत परिस्थिती बघून शाळा बघून करावं.
तुम्हाला असं कोणी मोलाचा सल्ला दिला का आपले मोठमोठे ड्रायव्हर ह्यांच्यात कोणी
देतात ना.
तरी कोण असं आहे की बाबा सहकार्य करतो आपल्याला जास्त?
ह्या हनु ड्रायव्हर असून मोरगावचे, संतू ड्रायव्हर, हा ते मोरगावचे, बारीक ड्रायव्हर शिरसवडी.
हां, मोरगावचे म्हणजे त्यांचा एक साथ आहे म्हणायचं तुम्हाला शिरसवडीचा. तुम्हाला अशा त्यांनी गाड्या कधी दिल्यात का, चल माझ्या गाड्यात मला दोन गाड्या गाडी मारा तुम्ही?
त्यांनी तर नाही योग नाही आला आमचा अजून भेटायचा. असं बोलतो बिलतो पण योग नाही आला कधी.
हा, असा समोरासमोर.
हानू ड्रायव्हर यांनी दिलेली.
हा.
सुजित भोसले यांनी एकदा भोळा शंकर पण चांगला पळतो.
हा, बोळा शंकर आता काल बेवडी राणासोबत पळाला, एक गुलालात राहिला.
हा, राणासोबत पळा. हा, ती गाडी आणली ती त्यांनी बसवलं.
गोळी ड्रायव्हरांनी भरपूर मोठमोठ्या गाड्या मारल्या आणि ते आता क्षेत्र असं निवडले की त्या जीवाचा धोका पण आहे आणि जेव्हा तुम्ही मैदानात येताय तेव्हा त्यांचं घर पण चालतंय आणि लवकरच मोठमोठ्या मैदानात आपल्याला दिसतील ते. आणि आता जे नाव थोडं चर्चेत आहे ते अजून मोठ्या प्रमाणात चर्चेत दिसेल, कारण का त्यांचं वय पण कमी आहे आणि अजून त्यांना भरपूर काळ आहे आणि संघर्षातूनच माणूस यश गाठतो असा गोळी ड्रायव्हर आहेत. तुम्हाला आगामी नियोजनासाठी आणि पुढील आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा आणि दोन शब्द बोलला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद. धन्यवाद.